बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे बॅनरची. सुपर रविवार पाहायला मिळतोय आणि बॅनरवरून वार पलटवार सध्या पाहायला मिळत आहेत. राजकीय फलक आता लक्षवेधी ठरतायत, कारण फलकांच्या माध्यमातून एकमेकांवर टीकेची झोड उठतीये. ठाण्यामध्ये शिवसेनेकडून उद्धव ठाकरेंना डिवचणारे बॅनर सध्या लावण्यात येत आहेत आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी. याचा आढावा आपल्याला बघायचाच आहे, परंतु MUMBAI मध्ये आज रविवार असल्यामुळे बॅनरमधून सध्या वार पलटवार सध्या पाहायला मिळत आहेत. राजकीय नेत्यांनी एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करणारे राजकीय फलक सध्या चर्चांचा विषय ठरतायत. सेना भवनामध्ये सेना भवनाबाहेर सुद्धा अशाच प्रकारचे काही बॅनर्स लागलेले आहेत. याबाबत भाजपचे नेते गिरीश महाजन यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
महाराष्ट्रात नवनिर्माण सेना आक्रमक झाली, आंदोलन करत आहे. त्यासोबतच त्यांनी बॅनरबाजी सुद्धा करणं सुरू केलं आहे. अ, सरकारला
सरकारची काय भूमिका आहे?
सरकारची काय?
सरकारची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट केलेली आहे आणि आता निवडणुका आल्या की सगळे बॅनरबाजी चालतात, वेगवेगळे विषय लोक हाती घेत असतात, तसं ते चाललेलं आहे.